लहानपणी एकदा तरी मधमाशी चावून तुमचा डोळा सुजल्याचं तुम्हाला आठवत असेल, नाही का? ज्यांचं बालपण खेड्यात गेलं त्यांना जवळपास प्रत्येकांना हा अनुभव असेल. बऱ्याच जणांनी तर झाडावर चढून मधही काढला असेल. खरं तर ती मजा काही औरच होती. मधमाशाच्या पोळ्यापासून आपल्याला फक्त मध मिळतो एवढंच आपल्याला माहिती असेल तर थांबा. एवढ्या किरकोळ किड्यांचं काय महत्त्व आहे असा प्रश्न आपल्याला पडला असेल. पण मधमाशा पृथ्वीवरून नष्ट झाल्या तर मानव फक्त चारच वर्ष जगू शकेल असं नोबेल पारितोषिक विजेते महान शास्त्रज्ञ अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी सांगितलं होतं. ते असं का म्हणाले होते आणि मधमाशा असं काय करतात की ज्यामुळे त्या नष्ट झाल्या तर मानवी जीवन एवढ्या कमी काळात संपुष्टात येईल, ते या व्हिडिओत जाणून घेऊया. मधमाशी खरं तर आपल्या नखा एवढा किडा, पण याचं निसर्गाच्या जीवनचक्रामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तुम्हाला माहिती आहे का एखाद्या फुलावर मधमाशा का बसलेल्या असतात? कधी विचार केलाय का? मला तर लहानपणी वाटायचं की त्या फुलामधून गोडवा शोषून घेतात आणि आपल्या पोळ्यात टाकतात, मग आपल्याला गोड मध खायला मिळतो. फक्त हे एकच काम ते करत नाहीत, तर मधमाशा अत्यंत महत्त्वाच्या अशा परागीभवनाच्या प्रक्रियेमध्ये महत्त्वाची भूमिका बजावत असतात. परागीभवन म्हणजे वनस्पतीतील प्रजननाचा महत्त्वाचा भाग. परागीभवन झालं तरच वनस्पती आपलं बीज तयार करेल आणि मधमाशाशिवाय वनस्पतीमधील परागीभवनाची प्रक्रिया पूर्ण होऊ शकत नाही. साध्या आणि सरळ भाषेत सांगायचं झालं तर मधमाशा संपल्या तर परागीभवन थांबेल आणि परागीभवन थांबलं तर वनस्पतीचं बीज तयार होणं थांबेल आणि उत्पन्न घटेल. सरळ सरळ विचार केला तर सगळीकडे उत्पन्न घटेल आणि सगळ्यांना अन्नाचा तुटवडा निर्माण होईल, दुष्काळ पडून लागेल. नवीन धान्य पिकणार नाही किंवा खूपच कमी पिकेल आणि फळंसुद्धा येणार नाहीत. जर अन्नच नाही राहिलं, अन्नच पिकलं नाही तर किती दिवस माणूस बिगर अन्नाचा राहू शकेल? लहानपणी आपल्याला गावाकडे ठिकठिकाणी मधमाशांचं पोळं दिसायचं, पण आता सहसा कुठं दिसत नाही. म्हणजे तुलना केली तर आता मधमाशा खूप कमी झाल्यात. याचं कारण म्हणजे बेसुमार झालेली वृक्षतोड, वाढलेलं शहरीकरण, मोठ्या प्रमाणावर वाढलेलं सिमेंट कॉन्क्रीटचं जंगल, शेतीमध्ये रासायनिक खतं आणि कीटकनाशकांचा भरमसाठ झालेला वापर या सर्वांमुळे मधमाशा कमी होऊ लागल्या आहेत. पण मधमाशा कमी होणं माणसाच्या विनाशाचं लक्षण आहे. त्यामुळे त्यांच्या संवर्धनासाठी देखील आपण प्रयत्न हे केलेच पाहिजेत. मधमाशांना वाचवण्यासाठी आपण काय करू शकतो? मधमाशांचं पोळं आपल्या घराच्या आसपास असेल तर त्याला त्रास देऊ नका. देशी फुलझाडांची आणि फळझाडांची लागवड करा. शेतकऱ्यांनी नैसर्गिक शेतीचा अवलंब करा.
रसायनमुक्त धान्य आणि फळे विकत घेण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, ज्यामुळे नैसर्गिक शेती करण्याकडे शेतकऱ्यांचा कल वाढेल. मधमाशांचं संवर्धन करणं आपलं सर्वांचंच काम आहे, ते आपण सर्वांनीच करायला पाहिजे, कारण मधमाशी जरी लहान असली तरी तिच्याशिवाय परागभवनाची प्रक्रियाही होऊ शकत नाही. म्हणूनच नोबेल पारितोषिक विजेते अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी सुद्धा असं म्हटलं होतं की मधमाशा पृथ्वीवरून नष्ट झाल्या तर मानव फक्त चारच वर्ष जगू शकेल. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच महत्त्वाच्या विषयासह. तोपर्यंत नमस्कार.